रात्रीची वेळ होती, गावात सगळे झोपलेले होते, पण एका घरातून मात्र कुठलीशी कुजबूज ऐकू येत होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा शेजाऱ्यांनी दार ठोठावलं तेव्हा आतून कोणताच आवाज आला नाही. जेव्हा त्या घराचं दार उघडण्यात आलं तेव्हा समोर असं काही दृश्य दिसलं ज्यानं सगळ्यांचाच थरकाप उडाला. वयस्कर नवरा बायको दोघंही कुजलेल्या अवस्थेत पडलेले होते. एकीकडे घरभर दुर्गंधी तर दुसऱ्या बाजूला यांचे मृतदेह पडलेले होते. पण खरी धक्का देणारी गोष्ट म्हणजे या निर्दयी हत्येमागं कोणी बाहेरचं तिसरं नव्हतं, तर त्यांच्याच पोटच्या पोरांनी त्यांचा जीव घेतलेला होता. मंडळी, ज्या हातांना आईवडिलांनी हात धरून चालायला शिकवलं त्याच हातांनी घात केला. आईवडिलांसाठी आपली मुलं म्हणजे सर्वस्व असतात, त्यांचा जीव असतात. पण जर हा जीव आपल्या जन्मदात्यांचा शेवट करायला उठला तर मात्र चीड आल्याशिवाय राहत नाही. या प्रकरणामागचं सत्य इतकं गुंतागुंतीचं आहे की पोलिसांनाही पहिल्यांदा यावर विश्वास बसला नाही. पण काही काळानं एका पुराव्यानं उलगडली ती कहाणी ज्यात पोटच्या पोरांनीच आईवडिलांचा जीव घेतला. का केली असेल पोटच्या पोरांनी स्वतःच्याच आईवडिलांची हत्या? प्रॉपर्टीसाठी की पैशांसाठी? नेमकं प्रकरण काय, सगळं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात vishaych bhari. Raigad जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातल्या मेंदडी गावात राहणारं वृद्ध दाम्पत्य महादेव कांबळे वय वर्ष सत्तर आणि विठाबाई कांबळे वय वर्ष पासष्ट आपल्या दोन मुलांसोबत राहायचे. दोघंही मोलमजुरी करून घरखर्च भागवायचे. त्यांना नरेश कांबळे आणि चंद्रकांत कांबळे अशी दोन मुलं होती. पण दोन्ही मुलं आपल्या आईबापाला सोडून घरापासून बाहेर राहायला लागली होती. तसं तर त्या दोघांचा खर्च आई वडीलच पाहायचे. पण नंतर हळूहळू महादेव कांबळे आणि त्यांच्या पत्नी विठाबाई कांबळे वयस्कर असल्यामुळं वयासोबतच त्यांच्या शरीरानं पण हळूहळू त्यांची साथ सोडायला सुरुवात केली. हातपाय काम देत नव्हते, पण तरीही घर खर्चासाठी दोघेही मोलमजुरीची कामं करायचे. पण एवढं काम करूनही घर खर्च भागत नव्हता. मग त्यांनी मुलांना पैसे देणं आणि त्यांचा खर्च करणं बंद केलं. यावरूनच मग महादेव कांबळे आणि त्याच्या पत्नीची त्यांच्या मुलांसोबत दररोज भांडणं होऊ लागली. दररोज मुलं संध्याकाळी घरी येऊन पैशांवरून आई वडिलांसोबत भांडायची. घर खर्चासाठी पैसे देत नाहीत, तसेच घरात राहूनही देत नाहीत, या कारणावरून दोन्ही मुलांना आपल्या आई वडिलांबद्दल राग होता. म्हणूनच मग एक दिवस दोघांनी रागाच्या भरात आई वडिलांचा काटा काढायचं ठरवलं. एक दिवस संध्याकाळी दोघेही भाऊ रात्री उशिरा घरी आले. सगळं गाव झोपलेलं होतं. घरात एंट्री केल्यावर त्यांनी हळूच घराची आतून कडी लावून घेतली. हळूहळू एकामागे एक पाऊल टाकत दोघांनी मिळून आई वडिलांवर हल्ला चढवला. गळा दाबून दोघांची हत्या करून दोघेही भाऊ त्याच रात्री संध्याकाळी घरातून पळून गेले. चार ते पाच दिवस उलटले तरी महादेव कांबळे आणि त्यांची बायको घराबाहेर कशी आली नाही? गावात हे दोघे कुठेच दिसत नाही. जर गावाला नातेवाईकांकडे गेले असते तर दोन दिवसात माघारी पण आले असते. मग नेमके कुठे गायब झाले असे प्रश्न तिथल्या गावकऱ्यांना पडले. घटनेनंतर चार ते पाच दिवस उलटल्यामुळे महादेव कांबळे आणि त्याच्या बायकोच्या मृतदेहांचे वास यायला लागले. म्हणूनच मग शेजाऱ्यांना शंका यायला लागली, म्हणून त्यांनी दार ठोकलं, तरी पण काही हालचाल ऐकू आली नाही. म्हणूनच मग त्यांनी शेवटी एक नोव्हेंबर शनिवारी पोलिसांना फोन केला. ग्रामीण पोलिसांचं एक पथक घटनास्थळी पोहोचलं आणि त्यांनी दरवाजा ठोकला.
तरीही देखील काहीच हालचाल नसल्यामुळं दरवाजा तोडण्यात आला आणि समोरच थरारक आणि अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारं दृश्य पाहून पोलिसांची बोलती बंद झाली. एकीकडे कुजलेल्या अवस्थेतला मृतदेह तर दुसरीकडे अस्ताव्यस्त पडलेल्या वस्तू आढळल्या. पोलिसांनी शेजाऱ्यांना विचारलं, यांचे नातेवाईक कुठे आहेत? मग शेजाऱ्यांनी सांगितलं की यांना दोन मुलं आहेत, ते बाहेर राहतात. पोलिसांनी दोघांनाही फोन केले, परंतु काहीच उत्तर आलं नाही. त्यानंतर पोलिसांनी लगेचच अँब्युलन्स बोलावली आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले. म्हणजे महादेव कांबळे यांना एक मुलगी देखील होती, तिला सुद्धा यावेळी बोलावून घेण्यात आलं. तिला सगळं प्रकरण सांगण्यात आलं, परंतु तिलाही शंका होती की हत्या असणार. नंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला आणि त्यातही सिद्ध झालं की हा ठरवून केला गेलेला खून आहे, नैसर्गिक मृत्यू नाही. संशयाच्या आधारावर तपास पुढे गेल्यानंतर त्यांच्या दोन मुलांनी आईवडिलांची हत्या केली असं सांगितलं आणि फरार असणाऱ्या दोन्ही सख्या भावांना अटक करण्यात आली. अटक केल्यावर पोलिसी खाक्या दाखवताच दोघांनी आपल्या आईवडिलांची हत्या करण्यामागचं कारण सांगितलं. ते म्हणाले, आई वडील घर कर्जासाठी पैसे देत नाहीत, तसेच घरातही राहून देत नाहीत. याच कारणावरून रागाच्या भरात आम्ही आई वडिलांना संपवण्याचा निर्णय घेतला. रात्रीच्या वेळी सगळे झोपलेले असताना आम्ही घरात आलो. आरडाओरडा करू नये म्हणून घराची आतमधून कडी लावून दोघांचा गळा दाबून त्यांना मारून टाकलं. त्यानंतर भीतीमुळे ती बॉडी घरातच ठेवून आम्ही तिथून पळ काढला. तपासात उघडकीस आलेल्या या सत्यानं गावकऱ्यांनाही धक्का बसलाय. या घटनेमुळे सध्या म्हसळा तालुका आणि परिसरात संतापाची लाट पसरली आहे. पोटच्या पोरांनीच जन्मदात्यांचा जीव घेतल्यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते. गावकऱ्यांनी या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. म्हसळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सध्या सुरू असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मंडळी, आपल्याला जन्म देणारे आई वडील म्हणजे एक प्रकारे देवाचंच रूप असतात, ज्यांनी आपल्या हाताला धरून आपल्याला चालायला शिकवलं, आपल्या पहिल्या शब्दासाठी ओठांवर हसू आणलं आणि आपल्या प्रत्येक चुकांवर प्रेमानं पाठीवर हात ठेवला. ते आपल्या जीवनाचं मूळ आहेत आणि आपण त्यांच्या जीवनाचं ध्येय आहोत. पण आजच्या काळात काही लोकांनी पैशांचं मोल एवढं वाढवून ठेवलंय की नात्यांचं मूल्य अक्षरशः संपून गेलंय. ज्यांनी आपल्याला चालायला शिकवलं त्यांनाच वयस्कर झाल्यावर गळा दाबून संपवण्यात आलं. ही फक्त एका आईवडिलांच्या हत्येची गोष्ट नाही, तर ही आपल्या समाजाच्या संवेदनांची हत्या आहे. ही त्या संस्कृतीचा अपमान आहे जी मातृदेवो भव पितृदेवो भव म्हणते. आपण आज मोठं घर बांधतो, महागडी गाडी विकत घेतो, पण पालकांना वेळ देण्यासाठी काही क्षण काढू शकत नाही. वय झाल्यावर त्यांना ओझं समजणं ही आपली सर्वात मोठी चूक आहे. आई वडील पैशानं नाहीत तर प्रेमानं जिवंत राहतात. त्यांना पैशाची गरज नसते, त्यांना आपल्या उपस्थितीची गरज असते. एक दिवस ते राहणार नाहीत आणि तेव्हा या जगातलं सगळं सोनं चांदीही त्यांचं स्थान भरू शकणार नाहीत. म्हणूनच लक्षात ठेवा, त्यांचं आयुष्य हे आपलं खऱ्या अर्थानं धन आहे. त्यांना हरवून मिळवलेलं सर्व काही म्हणजे रिकामं आयुष्य आहे. शेवटी फक्त एवढंच सांगेन, जर देव दिसत नसेल तर एकदा घरात पहा, ते तुमच्या आई वडिलांच्या रूपातच तुम्हाला दिसतील. सध्या पोलिसांनी आता या प्रकरणाचा उलगडा केलाय, पण अजूनही मनाला एक प्रश्न कायम छळतो, पैशासाठी माणूस एवढा निर्दयी कसा काय होऊ शकतो?
ही फक्त एक हत्या नाही, तर ही आई वडिलांच्या प्रेमावर झालेला विश्वासघात आहे. तुमचं या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.